माझा जन्म Kolhapur चा असूनही मी उपरा म्हणणाऱ्यांच्या बुद्धीची कीव येते. विकासाच्या मुद्द्यावर बोलायची ताकद आणि धमक नसल्यामुळं खोट्या टीकेचा आधार घेतला जातोय. बुडत्याचा पाय खोलात अशी संजय मंडलिक यांची अवस्था आहे. आजवर त्यांनी कोणते सामाजिक उपक्रम राबवले, विकासाच्या कोणत्या योजना राबवल्या हे एकदा जाहीर करावं असं आव्हान खासदार धनंजय महाडिक यांनी संजय मंडलिक यांना दिलं. ज्यांना मतदारसंघातील गेल्या पाच वर्षातील विकास कामं दिसत नाहीत ते दृष्टीनं आणि बुद्धीनेही आंधळे बनलेत असा घणाघात खासदार महाडिक यांनी केला. कोण कुणाला हद्दपार करतं हे जनता ठरवेल. ज्यांचा वकूब नाही, विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याची पात्रता नाही किंवा संघटन कौशल्य नाही त्यांनी खासदारकीची स्वप्न पाहू नयेत असंही खासदार महाडिक यांनी सुनावलं. करवीर तालुक्यातील भुये आणि भुयेवाडी इथं आयोजित मेळाव्यात ते बोलत होते.
भुये आणि भुयेवाडी या गावांमध्ये झालेल्या मेळाव्याला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती लावली होती. यावेळी बोलताना खासदार महाडिक म्हणाले, संसदेमध्ये आपण उपस्थित केलेल्या एक हजारपेक्षा जास्त प्रश्नांची दखल घेऊन संसदरत्न पुरस्कारानं तीन वेळा सन्मान करण्यात आला. जिल्ह्यातील जनता जागी आहे. गेल्या पाच वर्षातील विकासाची गंगा त्यांना दिसतीये, मात्र धृतराष्ट्राचा सोंग घेतलेल्या संजय मंडलिक यांनाही विकास कामं दिसत नाहीत. त्यामुळे कुठली विकास कामं झाली असा प्रश्न विचारणाऱ्या मंडलिकांच्या डोळ्यात आता जनताच अंजन घालेल असं खासदार धनंजय महाडिक म्हणाले. आपण ग्रामीण भागात वाड्या वस्त्यांवर संपर्क ठेवला, सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केला. या उलट मागील निवडणुकीत पराभूत झाल्यापासून संजय मंडलिक औषधालाही कधी दिसले नाहीत. अशा निष्क्रिय आणि कर्तृत्वशून्य उमेदवाराला जनता कसं स्वीकारणार असा प्रश्नही खासदार महाडिक यांनी उपस्थित केला. यावेळी भुये गावचे राजू कासार, अमरसिंह नाईक, भारत पाटील, बाबासाहेब पाटील तसंच भुयेवाडी गावचे सचिन चौगले, संभाजी पाटील, भरत पाटील आणि सरदार खाडे यांनी मनोगत व्यक्त केली. खासदार महाडिक यांनी घराघरामध्ये आणि प्रत्येकाच्या मनामध्ये कार्यकर्तृत्वाच्या बळावर आपलं स्थान निर्माण केलंय. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा विजय होणार ही काळ्या दगडावरची रेष असल्याचं भरत पाटील यांनी नमूद केलं. यावेळी भुयेगावचे विक्रम पाटील, शामराव पाटील, सुभाष पाटील, बाळासाहेब पाटील, निवास तळेकर, अनंत स्वामी, शहाजी पाटील, प्रकाश लोहार, तानाजी पाटील, प्रशांत तेलवेकर, सुभाष पाटील, जयसिंग पाटील, किरण जाधव, भुयेवाडीचे के के पाटील, रंगराव चौगले, विकास पाटील, युवराज पाटील, शंकर खाडे, इंद्रजित पाटील, विशाल पाटील, बाजीराव पाटील, सुनील पाटील, विक्रम पाटील यांच्यासह दोन्ही गावचे मान्यवर आणि ग्रामस्थ तसंच युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते.